गाव निमणी, मुक्काम निमणी, तहसील सौसर, जिल्हा छिंदवाडा, मध्य प्रदेश सर.
म्हणजे मध्य प्रदेश. तुमच्या इकडे जे म्हटले ना तुम्ही काय आम म्हणजे पाण्याचं काय म्हटले होते नियोजन करताना?
पाणी पटपाणी देते सर आमच्या इकडे.
पट पाणी देते.
पटपाणी.
आणि स्प्रिंकलरचं पाणी जर दिलं तर काय होते?
खार जाते म्हणते सर आमच्या इकडे.
खार, याच्यावर जे खार येते ते जाते समजा.
खार जाते सर.
तर याच्यामध्ये कसं आहे बघा, आता हे जे अंतर आहे हे किती असेल?
हे कमीत कमी 4 फीट वाटून सर मला.
नाही, 5 फूट असेल, मोजा एकदा. ते किती फुटाची काडी आहे?
हे 2-3 फीटात दिली सर इथली.
सेंटरला घ्या ना, तासाच्या सेंटरला घ्या. पल्ली किती झालं?
हे 3 फीट झालं सर इथं. आणि हे बघा सर.
4
4 फीट, 5 फीट, 5 फीट आहे.
5 5 फीट, 5 फीट.
5 फीट आहे पूर्ण.
तर याच्यामध्ये जे आपल्याला सांगितलं होतं की नाही की बा आम याच्यावर आता आम आहे, थोडी थोडी दिसते आपल्याला, हे थोडे थोडे आम दिसायले की नाही, हे तुम्ही म्हणता का याला स्प्रिंकलरचं पाणी दिलं का आम धुवून जाते, उत्पादन कमी होते.
हो. हो. धुवून जाते, कमी होते सर.
मागच्या वर्षीचं आमचं उत्पादन हायेस्ट जे आपण 4-5 प्लॉट डेव्हलप केले होते त्याच्यामध्ये हायेस्ट उत्पादन 24 क्विंटल आलं.
24 क्विंटल.
तुमचं उत्पादन किती होते एकरी?
एकरी 5-6 बस झालं बस.
5 क्विंटल. आता तुमचं जे 5 क्विंटल उत्पादन व्हायलं का ते तुमचं पट पाणी दिल्यामुळेच व्हायलं.
जी.
हे जे काय आपल्याला सांगितलं होतं की नाही आम जाते, आम गेलं की उत्पादन कमी होते, एकदम चुकीचं आहे.
कमी होते. जी.
तसं जर असतं तर मग आम्ही याला 3 वेळा पाणी देतो. पहिलं पाणी लावताना डबल फुलावर पाणी 10-15% असताना, नंतर मग आपण घाट्यावर समजा.
लावताना फुलावर, हां, घाट्यावर, हां.
तर याच्यामध्ये आपण 3 वेळ जर पाणी गावरानीमध्ये, काबुलीमध्ये 4 वेळ होते, तर याच्यावर 3 वेळ पाणी आपण स्प्रिंकलरनं द्यायलो, तर स्प्रिंकलरनं पाणी 3 वेळ दिल्यावर याच्यावर मग आपल्याला आवरेज तुमच्यापेक्षा कमी यायला पाहिजेत ना.
हां. हां. हो सर. हो, पण तुम्हाला तरी जास्त येते.
हा आहे की नाही? हां, जास्त येते ना. याच्यामध्ये मी सांगतो तुम्हाला आजपर्यंत एकही फवारणी नाही झाली याच्यावर.
हां.
हां, या प्लॉटला आज 25-26 दिवस झाले. हां, आणि 25-26 दिवसामध्ये याच्यामध्ये एक ऑब्झर्व करा तुम्ही, फुटव्याची संख्या पहा आहे ना, आहे की नाही?
25-26. हां. हां. फुटवे संख्या सर जास्त आहे सर इथं. जी. हो.
आता हे एकच आहे ना, एका जागी हे पहा, आता हे इथं बघा किती निघले फुटवे, हां, 4-5 निघले की नाही?
एकच झाड आहे सर. जी. लगेच नाही सर. हो.
हे 1, हे 2, हे 3, हे 4 आणि 5 आणि हे 6.
5. हो.
तर याच्यामध्ये फुटवे जे आहे याच्यात कुठलीही औषधी आपण फुटव्याची नाही मारली.
हां.
आता राहिला प्रश्न शेंडे फोडणीचा, तर शेंडे फोडणी आपण कोणती कराल?
शेंडी
या हे इकडले नाही खुडणार, हे इकडे, हा अंदर जाणारे, हे अंदर जाणारे खुडणार, इकडले नाही खुडणार.
इकडले अंदर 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 तिकडून. हो, बरोबर आहे. हो. हां.
हा इकडं हे हा पट्टा समजा मिळू द्यायचा, हे मधात येणारे खुडायचे नाही, म्हणजे त्या मधातल्या ह्याच्यात आपण खुडू शकतो.
मिळू द्यायच्या. हो. हो. लहान पट खुडाच्या सर. हे सर जसं आहे हे इकडले खुलले तर इकडले खुडा लागेल ना सर आपल्याला.
हा हो, इकडले खुडायचे, हे खुडायचे, हे खुडायचे, हे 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 इकडलं सोडून द्यायचं, हे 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 इकडलं सोडून द्यायचं, हे इकडलं सोडून द्यायचं, म्हणजे हे हा पट्टा मिळायला पाहिजे.
जी. आणि हे बी खुडायचे. इकडले सोडायचे मोठं द्यायचे. हो, मिळायला पाहिजे.
तर याच्यामध्ये हा जो पट्टा आहे हा 5 फूट आहे, काही ठिकाणी 4 फूट आहे, काही ठिकाणी 3 फूट आहे. हे समोर जो आपल्याला प्लॉट बघायला मिळते का, त्याच्यामध्ये 2 व्हेरायटी आहेत आपल्या एकाच शेतात, एक गावरानी आहे आणि काबुली आहे.
हां. हां. काबुली. हां.
ते बघा, हे काबुलीचं अंतर मोठं आहे का?
हां. मोठा आहे सर.
3-4 तास गावरानीचे.
हो. गावरान.